तर हा यूट्यूब फॅमिली काय, तर आमचा लय मोठा प्रॉब्लेम झालाय आज. आमचं रेग्युलेटर खराब झालंय आणि आम्हाला चाय नाश्ता आज काहीच नाहीये. तर बघा मी आता बाहेरून आणले. आम्ही दोघं चाय नाश्ता करून आलो बाहेरून. आता ह्या दोघांना आणले मसाला डोसा, इडली वडा, वडा वडा वडा. हा आमचा इडली वडा. <laughs> त्याला बरोबर इडली वडा शोभतोय, हाय ना रे?
अरे जा ना.
अरे कुठं जाऊ रे. तर आता तो गॅसवाला कधी येईल, कधी लावन आता काय माहिती.
उद्या.
हम्म, उद्या तोपर्यंत काय उपाशी. हे खराब झाले रेग्युलेटर, याच्यातून पूर्ण लिकेज होतंय, आवाज येतोय, वास येतोय, म्हणून हे काढून फेकले रात्रीपासून. बघू आता तो आल्यावर कधी येतोय, त्याची वाट बघतोय आम्ही. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. चला.
उसके बाद में वो
वो पूरा नया है, उसमें वाइसर है ना, वो कल ही डाला है, नया वाइसर है उसमें.
किसने डाला?
ये हमारे इधर एक गैस वाला है ना, उसने डाला था.
हाँ.
तो वो बोला वो अच्छा है, खाली वो खराब हो गया है.
आवाज आता है. लावून द्या रे.
तर बघा मी आता मार्केटला गेले होते. मार्केटमधून काय काय आणलंय हे बघा. ह्या बरण्या आणल्यात काचाच्या आणि हे ग्लास आणलेत, कुणी आलं तर पाणी वगैरे द्यायला मस्त. हे बघा ह्या बरण्या आहेत त्या.
द्यायचे नाही तिला.
आणि भाजीपाला पण आणलाय. हे बघा भाज्या, कारण प्लास्टिकचे भांडे ना तिकडं सगळं हे जळून जातात बरण्या माझ्या, म्हणून मी आता काचाच्याच बरण्या घेऊन आले. तर बरणी कशी आहे बघा, लय भारी आहे. हं? छान आहेत ना काचाच्या बरण्या आहेत या. आणि या आता चपणार पण नाही, नाहीतर माझ्या बरण्या एकदम विचित्र होऊन जातात. तर बघा किती सुंदर दिसतंय माझं किचन आता. वाव. हे काचाचा, हा पण काचाचा आहे, हा पण हे आत्ताच आणलेत, हा पण काचाचा आहे, याच्यात मसाला भरायचा आहे. हा साखरेचा आहे बघा. कारण आहे ना प्लास्टिकचे डबे ना इथं सगळं असं जवळ असतं, म्हणून हे बघा हे असे चपून जातात. हे बघा कसं झालंय हा डब्बा. त्याच्यामुळं मी ठरवलंय आता काचाचे भांडेच घ्यायचे आणि काचाचे भांडे मला जास्त दिवस टिकतात म्हणून मी घेते.
लाव रे, हॅलो, लाव रे तिला फोन. तर चला आता मी काय बनवते, पुलाव बनवते बनवते दम बिर्याणी बनवतो तसा दम पुलाव. काय ग? तर पुलावमध्ये आता गाजर आणि वाटाणे स्वस्त झालेत म्हणून आता हा पुलाव बनवायचा. आता स्वस्त झालेत तर मस्त म्हटलं पुलाव बनवूया. त्याच्यासाठी मस्त कांदा तळून घ्यायचा, दोन टमाटे, दोन कांदे आणि धनिया पावडर, जिरा पावडर, अद्रक लसणाची पेस्ट, लाल मिरची पावडर आणि एक सुहाना बिर्याणी मसाला टाकायचा. बास, इतका सुंदर पुलाव होतो ना, फक्त तुम्ही एकदा ट्राय करा. चला मी तुम्हाला रेसिपी पण दाखवते. तांदूळ पण भिजू घालायचे आहेत बरं का, जे तांदूळ असतील ते. हे बासमती तुकडा आहे, हे बघा. तर मी हे आता भिजू घातलेत. तुमच्याकडे कुठले असेल तुम्ही ते पण भिजू घालू शकता. हे एक तास भिजू घालायचे म्हणजे भात पण छान फुलतो आणि खूप सुंदर असा दम बिर्याणी सारखा दम पुलाव होतो. हे सगळे मसाले टाकायचे आहेत. हा चिकन मसाला आहे, हा चिकन बिर्याणी मसाला आहे, ध-, जिरा पावडर आणि धनिया पावडर आणि थोडीशी हळद आणि लाल मिरची पावडर टाकायची. तर बघा कांदा असा पूर्ण मस्त क्रंची होऊ द्यायचा आहे. याच्यामध्ये आता आपल्याला सगळे मसाले टाकायचे. कांदा एवढा लाल झाल्याच्या नंतरच सगळं टाकायचं, म्हणजे वास पण छान येतो आणि, अं, आपण जो पुलाव बनवणार आहे किंवा बिर्याणी बनवणार आहे त्याला स्वाद पण खूप छान येतो.
Fire went out, lights went down.
बघा हे सगळे मसाले आता आपण टाकायचे.
When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud.
टमाटे पण टाकले मी. आता याला मस्त हलवून घ्यायचंय.
We are living in this cruel world. Broken but strong, you gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
आता याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची फक्त. हे थोडंसं होऊ द्यायचं याला आणि मग नंतर लाल मिरची पावडर टाकायची. प्रमोशनसाठी व्हिडिओ पण बनवायचे. ही मीशोवरून मी साडी ऑर्डर केली आहे आणि हा माझ्या मिस्टरांना कुर्ता ऑर्डर केला आहे, तर याचे पण मला व्हिडिओ बनवायचे आहेत. आज खूप सारं काम पण आहे आणि तेवढ्या कामामध्ये मी एक्स्ट्रा काम वाढवलंय पुलाव बनवायचं. तर आता लाल मिरची पावडर पण टाकते मी. मसाला बघा आपला मस्त झालाय. याच्यामध्ये लाल मिरची पावडर एक चम्मच भर टाकायची. जसं तुम्हाला तिखट पाहिजे त्या अंदाजे टाका. आम्ही जास्त तिखट खात नाही म्हणून मी कमी टाकले. कुणी तुम्हाला जर मिरच्या टाकायच्या असेल तर मिरच्या पण टाकू शकता भरपूर अशा.
आता आपला पूर्ण मसाला रेडी आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे सगळं ॲड करायचं. हे सगळं मी ॲड केलंय. आता मस्त याला शिजू द्यायचंय वाफेवर. थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पण नाही. आणि आपल्याला दम लावायचा आहे, त्या हिशोबाने याला शिजवायचंय. जास्त पण नाही शिजलं पाहिजे, कारण त्याला भातात थोडंसं शिजवायचंय, म्हणून थोडंसं अलगद पाणी टाकून, नाही तर वाफेवरच होऊ द्यायचं, हे लगेच शिजतं.
Fire went out, lights went down.
हे बघा असं आता हे झालंय तयार. आता याला येतोय उकळा.
When you feel lost in your shadow, don't feel alone, don't
थोडंसं याला आपल्याला शिजवायचंय आणि मग नंतर दम लावायचंय. नंतरचं procedure दाखवते तुम्हाला.
We are living in this cruel world, broken but strong, gotta move on.
तर बघा सत्तर टक्के राईस शिजलेला आहे आपला, गरम आहे खूप.
You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold.
आता याला आपण दम लावूया.
I'll fulfill what I started.
हे आपल्याला एवढं असं खाली थोडंसं भाजी टाकून ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर आता हा राईस त्याच्यावर टाकायचा आहे. दोन लेअर लावायचे, तीन लेअर लावायचे, ते तुमच्यावर आहे. मी दोनच लावणार आहे, कारण थोडाच भात आहे आपला, काही जास्त नाही आहे. पसारा खूप होतो बरं का, हे काम करायचं म्हणलं ना राडा लय होतो. खायला तर लय चव नाही येत, तर जीवावर पण लय येतो मग. यात थोडं पाणी पण ठेवलेलं आहे मी, दोनच लेअर लावले. सगळं झटकून फटकून घ्यायचं आहे आणि हे हे पण टाकून द्यायचं आता त्याच्यावर. दोन नाही तीन झालेत, दोन म्हणले आणि तीन लेअर झाले. थोडंसं पाणी याच्यासाठी ठेवायचं की म्हणजे लय सुक्का होतो मग हा राईस. आता याला आपण दम लावायचा. बघा मी ठेवलं याला दम लावायला. तोपर्यंत हे बनवताना किती भांडे पडलेत ना ते तुम्हाला दाखवते. इकडं जरा कॅमेरा फिरवा. हे बघा, हे असं इतका राडा होतो. आता तो भात बनवपर्यंत, पुलाव भात बनेपर्यंत मी आता हा राडा आवरून घेते. तर बघा मस्त किचन पण क्लीन करून झालंय आणि आपला पुलाव पण रेडी झालाय बघा.
तर कस कसा वाटला ब्लॉग, कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. चला तर बाय.